श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या आठ मेला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत चैत्र अमावस्या. या अमावस्येला भूतडी अमावस्या असंही म्हणतात. तर पहा, या चैत्र अमावस्येचा प्रारंभ हा सात मेला सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती जी आहे तर ती आठ मेला म्हणजेच बुधवारी सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की आपल्याला ही जी अमावस्या आहे तर ती कधी साजरी करायची आहे, उपाय सेवा आपल्याला अमावस्येचे कधी करायचे आहेत, अमावस्या ही आपल्याला कधी पाळायची आहेत. तर उदय तिथीनुसार आपल्याला ही अमावस्या जी आहे तर ती आठ मेला म्हणजे बुधवारी पाळायची आहे. अमावस्या ही तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिना हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो आणि ही चैत्र अमावस्या आहे, यामुळे ही अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची आहे. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, हा दिवस चांगला नाही, यामुळे आपण हे काम करू नका, ते काम करू नका. परंतु खरं तर अमावस्या ही वाईट नसून खूप शुभ मानली जाते. दिवाळीला सुद्धा अमावस्या असते. दिवाळीच्या दिवशी आपण माता लक्ष्मी म्हणजे धनाची लक्ष्मी माता लक्ष्मीची पूजा करत असतो. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीची आणि पितरांची सेवा केली जाते. या दिवशी आपण जर काही आपल्या घरामध्ये काही चांगले उपाय केले तर त्याचा आपल्याला शुभ फळ मिळत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला बुधवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. बुधवारी सकाळी महिलांनी उठताच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्नान करण्याच्या अगोदर उठल्या उठल्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्या घरामध्ये जी स्त्री हा अमावस्या दिवशी हा उपाय करेल त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदेल. घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्री ही घराबाहेर निघून जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये कधी करायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठता, उठल्यानंतरनं लगेचच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे.
हा उपाय केल्याने काय होतं, हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरामध्ये काही अडचणी असेल, घरामध्ये अलक्ष्मी असेल, घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, घरात काही इतर काही वाईट गोष्टी असेल तर त्या हा उपाय केल्याने संपूर्णपणे नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपल्या घरामध्ये भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु घरात पैशाला पैसा लागत नाही, घरात लक्ष्मी टिकत नाही, घरामध्ये सतत आजारपण येतं, कटकटी, भांडणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि म्हणून प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येते प्रत्येक अमावस्येला महिलांनी हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तर तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकतात. घरातील तुमच्या बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत ना त्या दूर होतील. म्हणून सकाळी उठल्यानंतरनं आपण सर्वप्रथम काय करतो, आपल्या घरामध्ये झाडू मारतो. जेव्हा झाडू मारणार आहे त्याचवेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, सकाळी उठल्यानंतरनं आपण घरामध्ये झाडू कसा मारतो, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तिथून आपण झाडत झाडत आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो तिथपर्यंत आपण झाडत झाडत केर कचरा काढून नेतो. परंतु तुम्हाला अमावस्येच्या दिवशी उलटं करायचं आहे. आपलं घर जे असतं ना त्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो, मागचा कोपरा असतो, तिथून आपल्याला घर झाडत झाडत हे घराच्या मुख्य दरवाजापर्यंत आणायचं आहे. आणि आणल्यानंतर ना तुम्हाला तो कचरा जो आहे ना तो तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर घ्यायचा आहे. आणि बाहेर घेतल्यानंतर ना तो कचरा तुम्हाला एका पेपरमध्ये गोळा करायचा आहे. गोळा करून तुम्हाला तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि तो तुम्हाला पेटून द्यायचा आहे. जर तुम्ही हा उपाय अमावस्येला केला तर तुमच्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्री, दोष हे संपूर्णपणे नष्ट होऊन जातील आणि तुमच्या घरात सकारात्मकता येईल, घरामध्ये एक चांगली ऊर्जा ही तयार होईल आणि घरातले दोष हे निघून जातील. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्याला प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. आणि एकदा तुमचं घर वगैरे झाडून झालं की नंतर तुम्ही स्नान हे करू शकता. आता तुम्हाला हा कचरा पेटवायला जागा नाही, मग काय करायचं, त्या पेपरमध्ये गोळा करायचा, यानंतर हा पेपर व्यवस्थित बांधून घ्यायचा आणि घराच्या बाहेर तो डस्टबिन असेल त्यात टाकायचा आहे. तो कचरा तुम्हाला पुन्हा घरामध्ये घ्यायचा नाही. घराच्या बाहेर गेल्यानंतर बाहेरच तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. मग तो तुम्ही फेकून द्या किंवा पेटून द्या, परंतु चुकूनही तुम्हाला घरामध्ये घ्यायचा नाही. यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे, कपडे परिधान करायचे आहेत आणि आवर्जून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, दरवाजाच्या बाहेर तुम्हाला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा हळदीचं पाणी शिंपडतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून थोडंसं हळदीचं पाणी करून शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या जो दरवाजा असतो, मुख्य दरवाजा, त्यावरती जो उंबरठा असतो तर तिथे तुम्हाला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. हळदीचं लेपन केल्याने सुद्धा घरामध्ये एक सकारात्मकता येते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, घरातली दरिद्री ही घराबाहेर निघून जाते आणि हळद जी आहे तर ती नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते.
म्हणून हळदीचं लेपन हे आवर्जून तुम्हाला उंबरठ्यावरती करायचं आहे आणि हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आता आपल्या घरामध्ये सतत अडीअडचण येत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहे पण त्यांचा विवाह जुळत नसेल, तर तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे आणि हा पितृदोष दूर करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जो पिण्याचा माठ असतो, जिथे आपण पिण्याचं पाणी ठेवतो, तर तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर हा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. मोहरीचं तेल नसेल तर कुठल्याही तेलाचा दिवा तुम्ही तुमच्या जो पिण्याचा माठ आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे. याने घरातील पितृ जे आहेत ना ते तृप्त होतात, पितृ प्रसन्न होतात आणि पितृ जे असतात ना ते खास करून आपल्या घराच्या बाहेर वास करतात. आपल्या घरामध्ये जो पिण्याचा माठ असतो तर तिथे सुद्धा पितृवास करतात. म्हणून तिथे प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते तर त्या अमावस्येला पिण्याच्या माठाजवळ किंवा हंड्याजवळ किंवा फिल्टरजवळ आपल्याला एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. तसेच संध्याकाळच्या वेळी म्हणजे अमावस्येच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. या तांदळावरती एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. कारण दक्षिण जी दिशा असते ना ती पितरांची दिशा असते आणि अमावस्या ही त्यांनासुद्धा समर्पित असते, म्हणजे पितरांना समर्पित असते. आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त होण्यासाठी तुम्हाला हा एक दिवा पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. तुम्हाला हे जे उपाय सांगितले ना हे उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करायचे आहेत. तुम्ही स्वतः हा उपाय करून तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. तुमच्या घरातल्या शंभर टक्के सगळ्या अडचणी ह्या दूर होतील आणि कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.